जुन्या पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बदलून द्यायचं रॅकेट पुण्याच्या कोथरूडमध्ये उघडकीस आलं आणि धक्कादायक बाब यातली म्हणजे या रॅकेटमध्ये कोथरुड पोलीस ठाण्यातले काही कर्मचारीच सहभागी असल्याचं समोर आलंय. कोथरुड पोलीस ठाण्यातले पोलीस उपनिरीक्षक विक्रम राजपूत, पोलीस कॉन्स्टेबल हेमंत हेंद्रे यांच्यासह आणखी तीन कॉन्स्टेबल अशा प्रकारे एकूण पाच जणांविरुद्ध चौकशी सुरू करण्यात आली आहे. या पाचही जणांनी पुण्यातल्या काही व्यापाऱ्यांचे कोट्यवधी रुपये जुन्या नोटांच्या स्वरूपात जे त्यांच्याकडे होते ते बदलून दिल्याचं समजतंय. आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांनी या सगळ्या प्रकरणाचा आढावा घेतलाय, ऐकूयात.
पुणे पोलिसांचा सहभाग असलेल्या पैशांच्या या सगळ्या प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहेत ते सुरेश अग्रवाल. सुरेश अग्रवालांचं पुण्याच्या रास्ता पेठेतील हे साई मोटर्स नावाचं दुकान. पुण्याच्या या रास्ता पेठेत जुन्या वाहनांची खरेदी विक्री करणारी अनेक दुकानं आहेत, त्यापैकीच एक. दोन फेब्रुवारीला कोथरुड पोलिसांना जेव्हा माहिती समजली की कोथरुडमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ काही लोक पाचशे आणि हजार रुपयांच्या जुन्या नोटा बदलण्यासाठी येणार आहेत, तेव्हा पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि एक स्कोडा कार त्यांना जेव्हा त्या ठिकाणी आढळली तेव्हा त्या स्कोडा कारमध्ये होते ते हे सुरेश अग्रवाल आणि त्यांच्या त्या गाडीमध्ये पोलिसांना चौऱ्याऐंशी लाख रुपये आढळले देखील. परंतु आश्चर्याची बाब म्हणजे सुरेश अग्रवाल यांनी पोलिसांना असं सांगितलं की हे पैसे त्यांच्या गाडीत कसे आले, कोणी आणून ठेवले याबाबत त्यांना काहीही माहिती नाही. आणि त्याहून आश्चर्याची बाब म्हणजे पुणे पोलिसांनी त्यावरती विश्वास देखील ठेवला आणि सुरेश अग्रवाल यांच्यावरती कोणतीही कारवाई न करता त्यांना सोडून दिलं. या सगळ्या प्रकरणाबाबत आम्ही सुरेश अग्रवाल यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना त्यांची बाजू मांडण्याची विनंती देखील केली, परंतु सुरेश अग्रवाल त्यासाठी तयार नाहीत. कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP MAJHA, पुणे.